नवरात्र उत्सवाचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा शारदीय नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबरपासून साजरा होणार आहे. नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात देवींच्या नऊ रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. नवरात्रीच्या वेळेस बरेच जण व्रत, पूजन, हवन, पाठ आणि जप देखील करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करत दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. नवरात्रीच्या काळात काही ठिकाणी गरबा व रामलीलाचे देखील आयोजन केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे नऊ दिवस, तारीख व वार, नवरात्रीचे नऊ कलर, त्याचबरोबर नऊ दिवसात केल्या जाणाऱ्या देवींच्या नऊ रूपांची पूजा, नैवेद्य व माळ याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. याशिवाय पूजेला पूजेच्या वेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी खाऊच्या किंवा विड्याच्या पानाची माळ घटाला घालावी किंवा पिवळ्या फुलाची, यामध्ये शेवंती, सोनचाफा या फुलांची माळ घालावी. नवरात्रीचा दुसरा दिवस आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणीचे अविवाहित रूप आहे. या देवीचे पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा आणि या दिवशी पांढऱ्या रंगाची, यामध्ये तगर, अनंद, मोगरा, चमेली अशा फुलांच्या माळा घातल्या जातात. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. या दिवशी देवी चंद्रघंटा या देवीची पूजा केली जाते. या पूजेने वाईट कृत्यांच्या पापांमधून मुक्ती मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येते. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघंटाला दूध अथवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात. या दिवशी निळी फुले, गोकर्णी, कृष्णकमळ यांची माळ घातली जाते. नवरात्रीचा चौथा दिवस आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार रविवार. या दिवशी देवी कुष्मांडा या देवीचे रूप ची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगातील वस्त्र परिधान करत पूजा केल्याने देवी प्रसन्न होते असे मानले जाते. नारंगी रंग हा आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे देखील मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीचे देवी असे देखील म्हटले जाते. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी केशरी रंगाच्या फुलांची माळ घालावी. यामध्ये अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळांच्या फुलाची माळ घातली जाते. नवरात्रीचा पाचवा दिवस आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. हे देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंदमातेला केळाचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच स्वस्थ राहते. या दिवशीचा रंग आहे पांढरा आणि या दिवशी बेल किंवा कुंकू यांची माळ घातली जाते. नवरात्रीचा सहावा दिवस आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनाची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा झाल्यानंतर मध अर्पण करावे. या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ घातली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार. या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजेनंतर देवीला गोळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारे संकट दूर होते. या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करतात. तर या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीचा आठवा दिवस आहे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जाते. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील दुःख, दरिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ किंवा नारळापासून बनवलेला नैवेद्य अर्पण करावे. या दिवशी तांबड्या रंगाची किंवा जास्वंद, कनेर, गुलाब, कमळ यांची माळ घातली जाते. त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा आणि नववा दिवस आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवीच्या पूजेच्या वेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान करावे व त्याला तिळाचा किंवा तिळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी कुंकुमार्चन देखील केले जाते. तर अशा पद्धतीने नवरात्रीच्या काळात नऊ दिवस देवा देवींच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करायची आहे, वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे परिधान करायची आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य व वेगवेगळ्या प्रकारच्या माळा घटाला घालायच्या आहेत.